श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं तसेच स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विविध असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशातच ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी अमावस्या हा दिवस खास मानला जातो. या अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. त्यानुसार उद्या 5 जुलै 2024 वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, पितरांना संतुष्ट करण्यासाठी असे अनेक उपाय व सेवा घरामध्ये केले जातात. असेच उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. यामध्ये उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक कोणती गोष्ट आहे जी ओवाळून टाकायची आहे. ही गोष्ट मुलांवरून उतरवून टाकल्यानंतर मुलांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, त्यांना लागलेले दोष दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे त्याचे तुम्हाला नंतर काय करायचे आहे, ही संपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगदी तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येला दान केल्याने पितरांचे जे दुष्परिणाम असतात ते कमी होतात. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला नदीवर जाऊन स्नान करणे, कुत्रे, गाय, कावळे यांना खाऊ घातल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा उपाय करता येणार आहे. तुमची शाळा कॉलेजला जाणारी मुलं म्हणजेच 5 वर्षाच्या वरील मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय यासाठी आहे की आपल्या घरातील जी मुलं असतील त्यांना जर नजर झालेली असेल किंवा पितृदोष असतील, पितृदोष जे असतात ते लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना असतात आणि त्याचे परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होत असतात. जर आपल्या हातून पितरांची सेवा घडली नसेल तर त्याचा त्रास म्हणून आपल्याला पितृदोषांचा सामना करावा लागतो.
आणि म्हणूनच आपण जे पण कार्य करतो त्या कार्यामध्ये आपल्याला यश येत नाही, नेहमी अपयशच येतं. मुलं खूप अभ्यास करतायत, खूप कष्ट करतायत, मेहनत घेतायत, पण त्यांच्या मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही, कष्टाला म्हणावं असं फळ मिळत नाही. त्यांना नशिबाची साथ मिळत नसेल, त्यांच्या अडचणी वाढत असतील, म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल, तर याला कुठे ना कुठे कारणीभूत त्यांना असलेले दोष असू शकतात. बरीच मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. आणि आई वडील म्हणून आपल्याला ही चिंता सतावत असते. आपल्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रात प्रगती करावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. मुलांना पुढे जाण्याच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, त्यांना ज्या करिअरमध्ये पुढं जायचं आहे त्या करिअरमध्ये पुढे जाता यावं, त्यांच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी प्रगती व्हावी. पण बऱ्याचदा काय होतं, आपणच आपल्या मुलांना नजर लावत असतो. नजरदोष हे बऱ्याचदा आईवडिलांचे देखील मुलांना लागतात, नातेवाईकांचे लागतात, मित्रपरिवारातील एखाद्या व्यक्तीचे लागतात किंवा आपल्या आजूबाजूला जी राहणारी लोकं असतात त्यांच्यापैकी कोणाचे तरी नजरदोष आपल्या मुलांना लागतात किंवा आपले हितशत्रू जे आहेत ते बऱ्याचदा आपल्या मुलांना नजर लावत असतात की तुमची मुलं किती हुशार आहेत, अभ्यास करतायत आणि याचा परिणाम देखील तुमच्या मुलांच्या आयुष्यावर होत असतो. आणि म्हणूनच या समस्येचा सामना आपल्याला करावा लागतो. याशिवाय तुमच्या हातून जर पितरांची सेवा घडत नसेल किंवा तुमच्या पूर्वजांकडून पितरांची सेवा घडलेली नसेल तर त्याचे देखील दोष आपल्याला लागत असतात, आपल्या मुलांना लागत असतात. आणि म्हणूनच अशा अडचणींचा, समस्येंचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागत असतो. पितृदोष जर आपल्या मुलांना असतील तर मुलांची सतत चिडचिड होत असते, त्यांचं कशातही मन लागत नाही, ते हट्टीपणा करतात, घरातल्यांशी उद्धटपणे वागतात. आणि बऱ्याचदा मुलं बाहेरगावी शिकायला असतात, तिथे त्यांना एखादं व्यसन जडलं तरी देखील त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. तर अशा सर्व दोष, समस्या, अडचणी यांपासून मुलांची मुक्तता व्हावी. प्रत्येक आईने उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी हा उपाय करावा. तर सांगितल्याप्रमाणे शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय करू नका, कारण छोट्या मुलांसाठी उपाय हे वेगळे असतात. लहान मुलांसाठी आईचा पदर जरी उतरवून टाकला तरी त्याच्यासाठी तो समाधानकारक उपाय असतो. आणि हा जो उपाय आपल्याला इथे करायचा आहे तो मोठ्या मुलांसाठी करायचा आहे.
ज्यांना हे नजरदोष झालेले आहेत, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, त्या मुलांसाठी करायचं आहे. आता यामध्ये एक प्रश्न येऊ शकतो की आमची मुलं बाहेर हॉस्टेलवर शिकायला आहेत किंवा बाहेरगावी शिकायला आहेत, तर हा उपाय आम्ही कसा करायचा, हे देखील मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. तर पहा, आपल्याला जो हा उपाय करायचा आहे उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे. दिवे लागणीपासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि अलक्ष्मी आपल्या घरातून जाते आणि जी ही नकारात्मकता आपल्या घरात आहे किंवा मुलांमध्ये जे दोष आहेत ते यावेळी आपण काढू टाकू शकतो. पण प्रत्येकाला अगदीच हे शक्य होणार नाही, तर रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही तुमच्या वेळेनुसार करू शकता. हा उपाय करताना तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय करताना हे अग्नीच्या साक्षीने केला जातो, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि उद्या अमावस्या असल्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा. तुळशीला देखील धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून केला तरी चालेल, पण जर देवघरासमोर तेवढी पुरेशी जागा नसेल बसण्यासाठी तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील बसून हा उपाय करू शकता. आता यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती तुमच्या मुलांना बसवायचं आहे. आसनाशिवाय कोणतीही सेवा किंवा उपाय करू नये, कारण जर असं केलं तर ती केलेली सेवा किंवा उपाय आहेत ते पृथ्वी मातेला जाऊन मिळतात. त्यामुळे कोणतीही सेवा करताना आसन घ्यायचं. तसेच आता या आसनावर दक्षिण दिशा सोडून कोणतीही दिशा येईल अशा ठिकाणी तोंड करून तुमच्या मुलाला बसवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही वस्तू या उपायासाठी घ्यायच्या आहेत. जर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील, 2 असतील किंवा 3 असतील, तर त्या प्रत्येकी मुलांच्या वेगवेगळ्या अशा वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. एकच वस्तू सगळ्या मुलांवरून उतरून टाकायची नाही, प्रत्येक मुलांच्या वेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि जर तुमची मुलगी असेल तर मुलीचा मासिक धर्म आलेला नसावा आणि आईला जर मासिक धर्म असेल तर हा उपाय तुमच्या वडिलांनी जरी केला तरीही चालेल. आता ह्या उपायासाठी सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे चिमूटभर खडे मीठ. खडे मिठाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे. देवी लक्ष्मीचा भाऊ मिठाला मानलं जातं. खडे मीठ आपल्या मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे घालवण्याचे काम करते.
म्हणूनच आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचे आहे आणि ह्या सर्व वस्तू घेण्यासाठी तुम्ही एक प्लेट घेऊ शकता. आता या प्लेटमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम चिमूटभर मीठ घ्यायचं, त्याच्यानंतर 4 लाल मिरच्या देठाच्या अख्ख्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला यामध्ये घ्यायची आहे. आता ही जी पिवळी मोहरी अनेक उपायांसाठी वापरली जाते. मुलांना झालेले नजरदोष दूर करण्यासाठी पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेली काळी मोहरी देखील तुम्ही वापरू शकता. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या मुलांवरून त्या 7 वेळा उतरवायच्या आहेत. आता ह्या उतरत असताना घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 7 वेळा तुम्हाला त्या उतरवून घ्यायच्या आहेत. या वस्तू गोलाकार मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवून घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू उतरवून घेताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे आल्या गेल्याची, भूताकेतांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, ज्याची कोणाची नजर झाली असेल ती उतरून जाऊ दे. आता यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला चुलीत टाकून द्यायच्या आहेत. जर तुमच्या इकडे चूल नसेल तर एक भांडं घ्या मातीचं, त्याच्यामध्ये गोवरी आहे ती प्रज्वलित करा आणि त्याच्यामध्ये त्या वस्तू टाका. जर गौऱ्या देखील नसतील तर भीमसेन कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये देखील तुम्ही टाकू शकता. जर ठसका उठला तर तुमच्या मुलांना नजर झालेली नाही, पण या सर्वांमध्ये जर मिरचीचा ठसका उठला नाही तर समजायचं तुमच्या मुलांना नजर झालेली आहे आणि झालेली ही नजर या उपायामुळे निघून जाईल. असंच सेम तुम्हाला तुमच्या दुसऱ्या मुलाची नजर काढताना करायचं आहे. आता बघा, तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर त्यांच्यावरून तुम्हाला ही नजर काढायची असेल तर ती कशी काढायची, तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा त्यांचा फोटो एखादा तुमच्याकडे असेल तर त्या फोटोवरून देखील तुम्ही त्यांची नजर काढू शकता. अशा प्रकारे हे उपाय करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय तुमच्या मुलांसाठी करायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही नक्की मला सांगा. व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर तो तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.